सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस बुधवार रोजी कार्तिक पौर्णिमा आलेली आहे, म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमा आलेली आहे. पौर्णिमेला प्रारंभ आज रात्री दहा वाजून छत्तीस मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी चार नोव्हेंबर मंगळवार रोजी रात्री ठीक दहा वाजून छत्तीस मिनिटांनी कार्तिक पौर्णिमेला प्रारंभ होणार आहे आणि पाच नोव्हेंबर बुधवार रोजी सायंकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी संपणार आहे. बऱ्याच घरांमध्ये पौर्णिमा तिथीत सत्यनारायण महाराजांची पूजा केली जाते. तर तुम्ही पाच नोव्हेंबरला सकाळीच पूजा करायची आहे, अगदीच संध्याकाळ करू नका, कारण साडेसहा पावणे सात वाजता पौर्णिमा तिथी संपणार आहे आणि पौर्णिमा तिथीत आपण जेव्हा सत्यनारायणाची महापूजा घरात करतो तर खूप शुभ फलदायी ठरते. तर आपल्याला उद्या सकाळी किंवा संध्याकाळी करत असाल तर चार साडेचार पाच वाजेपर्यंत आपल्या घरातील सत्यनारायणाची पूजा जरूर करून घ्या. म्हणजे तीर्थप्रसादाला वगैरे कोणी आलं तर तुमचा तीर्थप्रसाद वगैरे सुद्धा सहा साडेसहा सात वाजेपर्यंत आटोपून जाईल, म्हणजे तुम्हाला संपूर्ण सत्यनारायण केल्याचं फळ मिळणार आहे. कार्तिक पौर्णिमा म्हणजेच तुलसी विवाह समाप्तीसुद्धा बऱ्याच घरांमध्ये आपण सर्वच जण आपल्या घरोघरी तुलसी विवाह करत असतो. तर यावर्षी दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रविवार ते बुधवार या चार दिवसात आपण प्रत्येकाच्या घरात तुलसी विवाह करत आहोत. तर उद्या तुलसी विवाह समाप्ती होत आहे. तर सर्वांनी ज्यांच्या ज्यांच्या घरी तुलसी विवाह होणार आहे त्यांनी साडेसहाच्या आतच आपल्या घरात दारात तुळशीचं लग्न लावायचं आहे. जास्त वेळ करू नका, कारण पौर्णिमा तिथी ही सहा वाजून पन्नास मिनिटांनी संपणार आहे, म्हणजेच एकोणपन्नास मिनिटांनी संपणार आहे. त्याच्या आतच आपल्याला तुलसी विवाह करून घ्यायचा आहे, जास्त वेळ करू नका. आता काही ठिकाणी तुळशीचं लग्न लावायला थोडासा उशीर झाला महिलांनो दादांनो, तर काही हरकत नाही, कारण कार्तिक पौर्णिमा जरी सायंकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी संपणार आहे तरी पण सूर्योदय बघितलेली तिथी असणार आहे. संपूर्ण दिवस रात्र मानली जाते. जरासा उशीर झाला, सात वाजले, आठ वाजले, नऊ वाजले, तुम्हाला घरात दारात तुळशीचं लग्न लावायला काही हरकत नाही. सूर्याने बघितलेली ही तिथी आहे, संपूर्ण दिवस रात्र मानली जाते शास्त्रानुसार. जसं आपण अमावस्या तिथी संपल्यानंतर लक्ष्मीपूजन करू शकतो तसंच आहे पौर्णिमा तिथी जरी संपलेली आहे तरी सूर्याने बघितलेली तिथी आहे. थोडा उशीर झाला तरीही चालेल तुळशीचं लग्न करायला, पण प्रयत्न करा की सात वाजेच्या आत आपल्या घरात दारात तुळशीचं लग्न लागलंच पाहिजे. आणि थोडा उशीर झाला तरी काही नाही, आनंदाने आपल्या घरात दारात तुळशीचं लग्न लावू शकता तुम्ही.
कार्तिक पौर्णिमा ही त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखली जाते. बघा, कार्तिक स्वामींचा जन्मदिवस म्हणून सुद्धा ही पौर्णिमा आपण साजरी करतो. तर महादेवांच्या प्रत्येक मंदिरामध्ये देव दिवाळी दीपोत्सव साजरा करून त्रिपुरारी पौर्णिमा साजरी केली जाते. त्रिपुर या राक्षसाने ब्रह्मदेवांची आराधना करून त्यांना प्रसन्न करून घेतले. प्रसन्न झालेल्या ब्रह्मदेवांनी त्रिपुर या राक्षसाला अमरत्व प्राप्त व्हावे असा वर दिला. वर मिळाल्यामुळे त्यां त्या राक्षसाने सर्व देवांना सतावून सोडले. प्रत्यक्ष भगवान विष्णूंना सुद्धा त्रिपुराला प्रतिकार करता आला नाही. शेवटी भगवान शंकरांनी तीन दिवस युद्ध करून कार्तिक शुद्ध पौर्णिमेला त्रिपुरसुराचा वध करून देवांचे गेलेले सर्व वैभव परत मिळवून दिले. आपले गेलेले वैभव परत मिळालेले पाहून सर्व देवी देवतांनी आनंदी आनंद दीपोत्सव भगवान शंकरांचे आभार मानून त्यांची स्तुती करून दीपोत्सव साजरा केला. यालाच देव दीपावली, देव दिवाळी असं म्हणून सुद्धा या दिवसाला ओळखलं जातं. देवांप्रमाणेच आपल्याला सर्व राक्षसांपासून आपल्या आजूबाजू जी नकारात्मकता असते, जे शत्रुपीडा असते, त्या संपूर्ण शत्रूंचा नाश भगवान शंकरांनी कायम आपल्या पाठीशी उभं राहून करावा, कायम आपलं रक्षण करावं, आपली प्रगती हो व्हावी म्हणून आपल्याला भरभरून आशीर्वाद शिवशंकरांनी संपूर्ण शिवकुटुंबांनी द्यावा. म्हणून हा दिवस दरवर्षी भगवान शंकरांच्या मंदिरात साडेसातशे वाती जाळून दिवे लावून हा दिवस साजरा केला जातो. या वाती म्हणजेच त्रिपुराच्या वाती असतात. तसेच या दिवशी भगवान शंकरांना अभिषेक घालून या वाती जळाल्यावर राख म्हणजेच भस्म काही जण सांब्याच्या पिंडीला लावला जातो. म्हणजे या साडेसातशे वाती ला जाळतात आणि त्याची जी राख उरते ती राखसुद्धा काही ठिकाणी भस्म म्हणून शिवशंकरांना पिंडीला शिवपिंडीला लावली जाते. त्रिपुराच्या या वाती लावणे म्हणजे त्रिपुरसुराचे प्रतिमा प्रतिकात्मक पेटवलेली चिता असते असे गृहीत धरून त्याचे भस्म शिवशंकरांना अशा स्वरूपाने लावण्याची ही जुनी परंपरा आहे. उद्या त्रिपुर पौर्णिमेला सगळ्यांनी महादेवांच्या मंदिरात जरूर जायचं आहे. प्रदोष काळात जायचं आहे. छान असं शिवशंकरांना अभिषेक करण्यासाठी बेल, फूल, अजून पाणी, दूध, पंचामृत वगैरे सर्व छान तयारी करून महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. आणि बरोबर जाताना महिलांनो, दादांनो, महिलांनीच ही सेवा केली तर अतिशय उत्तम. महिलांना चार दिवस वगैरे असतील तर मग माझ्या दादांनी पण सेवा केली तरीही चालेल. साडेसातशे वाती आपल्याला त्रिपुर वात ही शिवशंकरांसमोर जाळायची आहे. तुम्ही साडेसातशे वाती एक त्रिपुर वात ही घरीसुद्धा बनवू शकता.
किंवा तुम्ही पूजा भांडार दुकान असेल तुमच्याजवळ, तुम्ही सांगितली त्रिपुर वात द्या, ते साडेसातशे वातींची एक मोठी वात बनवलेली असते, त्यांच्याकडं तुम्हाला मिळून जाईल. ती वात घरी आणल्यानंतर किंवा तुम्ही बनवलेली असेल तर थोडा वेळ का होईना गाईच्या तुपात भिजवून ठेवायची आहे. ज्या मातीच्या पंतीत एक मोठी मातीची पंती लागणार आहे तुम्हाला तुम्हाला आपल्या कुंभार दादांकडून मिळून जाईल. महिलांनो जरूर घेऊन या आणि त्या वाती त्याच मातीच्या पंतीत थोडा वेळ भिजवून ठेवायच्या आहे आणि मंदिरात जायचं आहे. मंदिरात जाऊन ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय मंत्र जपायचा आहे. शिवशंकरांना पाण्याने, दुधाने, पंचामृताने छान अभिषेक घाला. चंदन, बेल, फूल छान देवांना प्रिय वस्तू अर्पण करा आणि देवांसमोर एखाद्या कोपऱ्याला त्रिपुर वात जाळायची आहे. साक्षात आपण भगवान शिवशंकरांसमोर त्रिपुर या राक्षसाचा वध करत आहोत असा याचा अर्थ होतो. म्हणून आपल्या आजूबाजू जी नकारात्मकता असते, जी शत्रुपीडा असते, ती वात जाळल्याने संपूर्ण नष्ट होते आणि शिवशंकरांची संपूर्ण शिवकुटुंबाची आपल्याला भरभरून कृपा आशीर्वाद मिळत असतो. म्हणून अशी साडेसातशे वातींची त्रिपुर वात उद्या महादेवांच्या मंदिरात प्रदोष काळात जरूर जाळायची आहे. उद्या कार्तिक पौर्णिमा. महिलांनो, दादांनो लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि तुम्हाला टाकायचा आहे थोडासा बारीकसा तुरटीचा खडा. तुरटीचा खडा जरूर टाका. आजूबाजू जी नकारात्मकता असेल किंवा कुणी शत्रू असेल, विनाकारण तुम्हाला त्रास देत असेल, संपूर्ण नष्ट होईल. शारीरिक मानसिक त्रास सुद्धा निघून जातील. लहान लेकरांना सुद्धा हा उपाय करा. मुलांना सुद्धा कधी कधी नजर लागून जाते, आपली सुद्धा कधी कधी नजर लागून जाते. असा एक तुरटीचा खडा दर पौर्णिमा अमावस्येला तुम्ही पाण्यात जरूर टाकत जा आणि थोडंसं गंगाजल सुद्धा टाकायचं आहे आणि मग आंघोळ करायची आहे. सर्वांना महि सर्वांनी म्हणजे महिलांनी, दादांनी, लहान लेकरांनी सर्वांनी हा उपाय जरूर करायचा आहे. आंघोळीनंतर मुख्य दरवाजावर आपल्याला आंब्याची एक डहाळी लावायची आहे. पाच पानांची घ्या, अकराची घ्या, एकवीसची घ्या, छान अशी पाच पानं घ्या किंवा अकरा घ्या. तुम्ही डहाळी नाही लावायची, तुम्हाला तोरण लावायचं असेल महिलांनो, छान आंब्याची पानं आणि झेंडूच्या फुलांचं तोरण लावलं. देव दिवाळी उद्या साजरी करणार आहोत, म्हणजे सर्व राक्षस रूपी दैत्यांचा नाश करणारा हा दिवस असतो. आपल्या आजूबाजू जी नकारात्मकता असते ती संपूर्ण नष्ट करण्याचाच हा दिवस आहे. छान दिवस आहे. उद्या मुख्य दारावर सुद्धा तोरण लावा किंवा पाच पानांची तुम्ही आंब्याची डहाळी लावली, स्वच्छ धुवून घ्या. प्रत्येक पानाला हळद कुंकूचं बोट लावायचं आहे. लक्ष्मी नारायणांचं स्मरण करा आणि प्रत्येक पानाला हळदी कुंकवाचं बोट लावायचं आहे. घरात मंगल कार्य घडून येणारी ही सेवा आहे. आंब्याच्या पानांची ही सेवा उद्या जरूर करा.
बघा, तुमच्या घराजवळ झाड असेल घेऊन या आणि आपल्या मुख्य दारावर उद्या आंब्याचं तोरण लावा किंवा आंब्याची डहाळी लावा. विसरू नका महिलांनो, इतक्या छान छान गोष्टी तुमच्या घरात घडून येतील. कितीही कामात अडीअडचणी येत असतील, कामात मार्ग मिळायला लागतील तुम्हाला, घरात मंगल कार्य घडून येतील, छान तुमच्या आयुष्यात इतके सुंदर अनुभव येतील. म्हणून आंब्याच्या पानांचा हा उपाय जरूर करायचा आहे. मुख्य दार वगैरे पुसून घ्या. मुख्य दारावर सुद्धा हळदी कुंकू ओलं करा. ओलं करताना त्यात थोडंसं गुलाबजल टाकून ते हळदी कुंकू ओलं करायचं आहे. मुख्य दारावर एक स्वस्तिक आवर्जून काढा महिलांनो. आजूबाजू दोन दोन रेषा द्या, तेव्हा स्वस्तिक पूर्ण होतं. आपल्या तिजोरीवर तुम्ही काढू शकता. एक देवघरावर, आपला किचन ओटा असेल, गॅस जवळील भिंतीवर काढा. मुलं जिथं अभ्यास करता तिथं सुद्धा काढा. आणि उद्या जेवढे मोरपीस घरी आणता येतील ना महिलांनो, घेऊन या. प्रत्येक रूममध्ये जरी लावले ना तुम्ही, तुमच्या घरात नकारात्मकता वाटत असेल, मुलं अभ्यासात लक्ष देत नाही असं वाटत असेल, मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत मुलांची दृष्टी पडेल, समोर दृष्टी पडेल अशा ठिकाणी एक स्वस्तिक काढा. स्वस्तिक काढताना हळदी कुंकू ओलं करताना गुलाबजलच टाकायचं आहे तुम्हाला, पाणी टाकू नका. गुलाबजलची बॉटल घेऊन या, गुलाबजल टाका, हळदी कुंकू ओलं करा आणि छानसं छोटं काढा मोठं काढा तुमच्यावर आहे. एक स्वस्तिक मुलांच्या अभ्यासाच्या रूममध्ये काढा आणि त्या स्वस्तिकच्या वरती दोन मोरपीस, पाच, अकरा, तुम्हाला जेवढी मोरपीस लावून द्यायची असेल, चिटकवून द्यायची असेल चिटकवून बघा. खूप छान उपाय आहे, सेवा आहे ही सार सा साक्षात कार्तिक स्वामींची. तुमच्या लेकरा बाळांवर इतकी कृपा होईल, संपूर्ण शिव कुटुंब प्रसन्न राहील तुमच्या घरादारावर आणि तुमच्या लेकरा बाळांची भरभरून प्रगती होईल. मुलांचा अभ्यासात लक्ष केंद्रित होणारा हा उपाय आहे, करून तर बघा महिलांनो. उद्या सकाळीच आंघोळीनंतर आपल्या देवघरातील देवांची पण छान पूजा करायची आहे. अभिषेक घाला, साध्या पाण्याने घाला, दुधाने घाला. दुधात थोडीशी केशर वगैरे असेल तुम्ही टाकली तर अतिशय उत्तम. आणि छान असा दुधाने पाण्याने अभिषेक घाला. देवांना तांदळाच्या राशीवर नक्की स्थापन करा. माता लक्ष्मीची मूर्ती असेल, आपली अन्नपूर्णा देवीची मूर्ती असेल, तुम्ही आधीचे तांदूळ बदलून टाकले, नवीन तांदूळ ठेवले वाटीत वगैरे ताटलीत, त्यावर माता अन्नपूर्णेची स्थापना करा. गणपती बाप्पा, बाळकृष्ण, विठू माऊली, लक्ष्मी माता, तुमची कुलस्वामिनी, जेवढे देवी देवता आहे ना, लहान लहानशी तांदळाची, अख्ख्या तांदळाची अक्षतांची रास करा, त्यावर विराजमान करा. हळदी कुंकू फुलं छान वाहून पूजा करायची आहे लक्ष्मी मातेला. तुमच्याकडं कमळ असेल, गुलाबाचं फूल असेल, जास्वंदाची फुलं असेल, गणपती बाप्पाला अर्पण करा, माता लक्ष्मीला अर्पण करा. पिवळी झेंडूची फुलं असतील, श्रीहरी विष्णूंना अर्पण करा. पांढरी फुलं आणि बेल उद्या शिवशंकर त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच कार्तिक पौर्णिमेला महिलांनो उद्या संध्याकाळी, आता ज्यांना ज्या महिलांना त्रिपुरवात जाळलेलीच नाही तुम्ही कधी आणि तुम्हाला जाळायची नसेल, मग काय करायचं आहे महिलांनो, एक चौमुखी पंती घ्यायची आहे, त्यात तुम्हाला चार वाती टाकायच्या आहे. तुम्ही तुपाचा लावू शकता किंवा तेलाचा लावू शकता, तुमच्यावर आहे. तुम्ही चार वातींचा एक दिवा, चौमुखी दिवा आपल्या मुख्य दाराशी लावायचा आहे तुम्हाला. तुम्ही तेलाचा लावत असाल तर मग तुम्ही तिळीचं किंवा मोहरीचं किंवा जे देवांसाठी तेल वापरतात ते तेल टाकायचं आहे. तुपाचा लावत असाल तर मग तुम्हाला गाईचं तूप टाकायचं आहे. तुमच्याकडं नाही गाईचं तूप, डालडा आहे किंवा म्हशीचं तूप आहे, त्यात चिमूटभर हळद टाकून द्या दिव्यात, एक कापूरवडी टाकून द्या आणि बरोबर संध्याकाळी दिवे लागणीला जरासं जास्तचं तेल तूप टाकून ठेवा. जरा जास्त वेळ तो दिवा जळला तर अतिशय उत्तम. छान असं मुख्य दाराशी जायचं आहे. हळदी कुंकू वाहून आपल्या मुख्य दाराची उंबरठ्याची पुन्हा पूजा करा. जरी सकाळी पूजा केलेली असेल तरी पण संध्याकाळी हळदी कुंकू वाहून पूजा करा. उंबरठ्याला हात लावून माता लक्ष्मीला तुमच्या मनातली प्रार्थना सांगायची आहे आणि मुख्य दाराशी आपल्या जिथं जागा मिळेल तुम्हाला उजव्या साईडला डाव्या साईडला तिथं एक चौमुखी दिवा लावून द्यायचा आहे. दिव्याखाली सुद्धा थोडेसे अख्खे तांदूळ ठेवायचे आहे. थोड्याशा तांदळाच्या राशीवर तो चौमुखी दिवा ठेवायचा आहे आणि त्या दिव्यात एक कापूरवडी आणि चिमूटभर हळद जरूर टाकून द्या आणि दिवा तुमची इच्छा बोलून दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिवा लावल्याने, हा दिवा लावल्याने तुम्हाला त्रिपुरवात जाळल्याचे पुण्य फळ प्राप्त होणार आहे. चारी दिशांनी घरात पैसा येईल, मुलांची प्रगती होईल आणि चौ बाजूने मुलांचं कुटुंबाचं रक्षण होणार आहे. कुठला शत्रू तुमच्या उंबरठ्यावर कधी शिरकाव करू शक शकणार नाही. असा सुंदर उपाय आहे महिलांनो, चौमुखी दिवा उद्या कार्तिक पौर्णिमेला, त्रिपुरारी पौर्णिमेला संध्याकाळी देवी लक्ष्मी येण्याच्या वेळी आपल्या मुख्य दाराशी जरूर लावा. तुम्ही भरभरून दिवे लावाल उद्या, पण एक चौमुखी दिवा आपल्या मुख्य दाराशी जरूर लावा. खूप सुंदर अनुभव येईल. नंतर त्या दिव्यातील वाती तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकून द्यायची आहे. पुन्हा तो दिवा लावत बसू नका. त्या वाती वगैरे तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकून द्या किंवा निर्माल्यात टाकून दिल्या तरीही चालेल. दिवा स्वच्छ करून तुम्ही ने नेहमी वापरत असाल तुम्ही वापरू शकता. फक्त त्या वाती असतील ना त्या तुम्ही निर्माल्यात टाकून द्यायच्या आहे. खूप सुंदर अनुभव येतील. उद्या त्रिपुरारी पौर्णिमा, कार्तिक पौर्णिमा आहे. कार्तिक स्वामींच्या मंदिरात जायचं आहे, दर्शन घ्यायचं आहे. पौर्णिमा तिथी संपण्याच्या आत दर्शन घेतलं तर अतिशय उत्तम. संध्याकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत पौर्णिमा तिथी आहे. त्याच्या आतच महिलांनो, दादांनो कार्तिक स्वामींचं दर्शन करण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. आता मंदिरांमध्ये गर्दी असणार आहे, मग थोडा उशीर झाला ठीक आहे, पण बरोबर जाताना कार्तिक स्वामींच्या मंदिरात जाताना दोन मोरपीस बरोबर घेऊन जायचे आहे. आणि बरोबर जाताना तुमच्या पाकिटात तर पैसे असतील, दहा रुपयाची, वीस रुपयाची, पन्नास, शंभर, पाचशे, तुम्ही एक नोट बरोबर जरूर ठेवायचा आहे. तिथं गेल्यानंतर कार्तिक स्वामींच्या चरणाजवळ दोन्ही मोरपीस ठेवून द्यायचे आहे आणि मोरपिसावर एक नोट ठेवायची आहे. मग तुमच्यावर आहे, दहाची ठेवा, वीसची ठेवा किंवा जास्त. आणि तुम्ही आधी देवांना दर्शन करून घ्या. फुलं वगैरे हार नेलेला असेल देवांना अर्पण करा. काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवा. तुम्ही बुंदी, जिलेबी, लाडू, पेढे कुठलाही नैवेद्य कार्तिक स्वामींना गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि मंदिरातून बाहेर येताना ते दोन मोरपीस ठेवलेले आहे आपण चरणाशी कार्तिक स्वामींच्या, त्यातील एक मोरपीस घरी घेऊन यायचा आहे. आणि जी नोट नोट ठेवलेली आहे तुम्ही ती नोटसुद्धा घरी आणायची आहे. तुम्ही दानपेटीत वगैरे दान वगैरे करू शकता, पण जी कार्तिक स्वामींच्या चरणी ठेवलेली मोरपिसावरची नोट आहे ती तुम्हाला घरीच आणायची आहे. आणि देवघरात तो मोरपीस आणि ती नोट आपल्या देवघरात देवांसमोर ठेवायची आहे. नंतर थोड्या वेळाने ती नोट आणि जो मोरपीस आहे तुम्ही तिजोरीत ठेवू शकता किंवा देवघरात जरी ठेवली ती नोट खर्च करू नका. आणि तो मोरपीससुद्धा कार्तिक स्वामींचा आशीर्वाद आहे. ती नोट आणि ती तो मोरपीस लक्ष्मीच्या कृपेने पैसा वर्षभर कधीच कमी पडणार नाही तुम्हाला. उद्या कार्तिक पौर्णिमेला अशा पद्धतीने कार्तिक स्वामींचं छान दर्शन करायचं आहे आणि दोन मोरपीस न्या, एक घरी आणा, एक नोटसुद्धा कार्तिक स्वामींच्या चरणाशी लावून घरी आणायची आहे आणि तिजोरीत ठेवा. तुम्ही पाकिटमध्ये ठेवू शकता. वर्षभर लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न राहील. उद्या कार्तिक पौर्णिमेला सकाळी सहज तुळशीला चमचाभर गाईचं दूध अर्पण करा, पाणी अर्पण करा. हळदी कुंकू वाहून महिलांनो उजव्या हातात एकवीस अक्षता घ्यायच्या आहे. मुला मुलींचे लग्न ठरत नाही, घरात बरकत नाही, लक्ष्मी टिकत नाही. तुमच्या सर्व कामांना यश मिळण्यासाठी उद्या एकवीस अक्षता तुमच्या उजव्या हातात घ्यायच्या आहे. एकवीस वेळा श्रीहरी विष्णूंचा मंत्र जपायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र जपून त्या अक्षता तुळशीवर अर्पण करायचा आहे. तुळशी विवाह केल्याचं तुम्हाला पुण्यफळ मिळणार आहे आणि घरात मंगल कार्य घडून येणारी ही सेवा आहे. सर्वांनी जरूर करा. उद्या सकाळी सहज तुळशीची पूजा करताना एकवीस अक्षता हातात घेऊन श्रीहरी विष्णूंचा मंत्र जपून तुळशीवर अक्षता जरूर अर्पण करा.
पुण्यफळ प्राप्त होणार आहे. तुळशी विवाह केलेला असू दे तुम्ही घरात किंवा नसू दे, सर्वांनी एकवीस अक्षता तुळशीला नक्की अर्पण करा, खूप छान अनुभव येतील. त्याचबरोबर कार्तिक पौर्णिमेला सकाळीच किंवा संध्याकाळी महिलांनो थोडेसे वाटीत धने घ्यायचे आहे तुम्हाला, अख्खे धने बघा लक्ष्मी इतकी प्रसन्न होईल. धने आणि गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यावर तुम्हाला एक रुपया सुद्धा ठेवायचा आहे. धने गूळ घ्या एका वाटीत, त्यावर एक रुपयाचा शिक्का ठेवायचा आहे. नंतर तो नैवेद्य दाखवून घ्यायचा देवांना आणि नंतर सर्वांनी प्रसाद म्हणून थोडे थोडे धने आणि गूळ खायचा आहे आणि त्यावर एक रुपया ठेवलेला असेल. तुम्ही पाच रुपयाचं कॉईन ठेवू शकता, दहा रुपयाचं किंवा एक रुपयाचं, तुमच्याकडं जो कॉईन असेल, जो शिक्का असेल तो धने आणि गुळावर जरूर ठेवायचा आहे. नंतर तो रुपया काढून घ्यायचा आहे, प्रसाद तो खायचा आहे आणि नंतर तो रुपया तुम्ही पॉकेटमध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवला किंवा तुम्ही कार्तिक मंदिरातून जी नोट आणलेली आहे कार्तिक स्वामींच्या चरणाजवळ लावून जी दहा रुपयाची, वीस रुपयाची, जास्त रुपयांची असेल ती नोट, त्या रुपये त्या नोटेबरोबर हा एक रुपया ठेवून असे अकरा किंवा एकवीस किंवा जास्त रुपये तुम्ही तिजोरीत ठेवायचा आहे. अखंड लक्ष्मी नांदण्यासाठी ही सेवा सुद्धा खूप महत्त्वाची आहे. महिलांनो करून तर बघा, या छोट्या मोठ्या गोष्टीतून, या छोट्या मोठ्या सेवेमधून आपल्या घरात मोठमोठे आनंद सुख खेचून आणत असतात आणि लक्ष्मी या गोष्टींनी खूप प्रसन्न होत असते. लक्ष्मी पूजनात काही सेवा राहून गेलेली असेल, लक्ष्मी मातेला उद्या कुंकुमार्चन सर्वांनी जरूर करा. महिलांनो ही संधी पुन्हा वर्षभर येणे नाही. उद्या कुंकुमार्चन संध्याकाळी करा, सकाळी करा. लक्ष्मी मातेला तुमची कुलदेवीचा टाक असेल, मूर्ती, फोटो, कुंकुमार्चन नक्की करा. ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः, ओम कुलदेवताय नमः, ओम कुलदेवताय नमः. पायापासून डोक्यापर्यंत देवी आईला कुंकुमार्चन करा. ते कुंकू नीट सांभाळून ठेवा. कुठंही बाहेर जाताना कुंकू कपाळी लावा आणि मग बाहेर जा जा. वर्षभर ते कपाळी न छान म्हणजे सांभाळून ठेवा एका डबीत आणि नेहमी लावा. तुम्ही प्रत्येक कामात नक्की यशस्वी व्हाल. उद्या कार्तिक पौर्णिमा महिलांनो संध्याकाळी कापूर सोबत एक गाईची शेणी घ्या किंवा साधा कापूर जाळला, थोडेसे तांदळावर कापूर जाळा, त्यावर तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी जाळायची आहे, त्यावर तुम्हाला पाच लवंगा जाळायच्या आहे. संपूर्ण घरात हा कापूर धूप पसरवायचा आहे. नंतर ते भांडं थोड्या वेळ मुख्य उंबरठ्याजवळ ठेवून द्या. तुमच्या घरातले जे वास्तुदोष असतील, पितृदोष असतील, कुणाची नजरबाधा असेल, संपूर्ण नष्ट होईल आणि दिवस रात्र घराची, दाराची, मुलाबाळांची प्रगती व्हायला सुरुवात होईल. महिलांनो उद्या रात्रीचे नऊ दहा वाजले ना तरी पण थोडीशी उजव्या हातात पिवळी मोहरी घ्यायची आहे.
मागच्या खोलीपासून ती पिवळी मोहरी उजव्या हातात घेऊन संपूर्ण घरात फिरायचं आहे आणि घराबाहेर जाऊन एखाद्या कोपऱ्याला फेकून द्यायची आहे.